चालत असणारी उभी नाही, बसलेलं का निर्णय करतात ना, हेल्पलेस लहान बाळ, त्याच्यावर मग अटॅक करतात, बरोबर. म्हणून तुम्ही आता काय, आता सीझन पावसाचा आहे, रात्री काही कोण येत नसेल, पाणी भरण्याची कुठेच आवश्यकता नाही, गरज नाही. राहिली गोष्ट दिवसा आता निंदणी वगैरे तुमची चालेल, एकटा कुणी येऊ नका. दोन चार महिला मंडळ बी असतील निंदणी करणारे, त्यांच्याबरोबर एक माणूस पुरुष काठी घेऊन थांबा, बरोबर.
तसं नाही, आता या शेतात जर कधी दहा महिने राहिले आणि कोण एकला पाणी भरायला जर गेले
पुरुष बी आले तुम्ही पाणी भरायला जावा, कुठे पाणी तुम्हाला तर काय कुठे पाणी, हा मग सोबत जावा एक माणूस, हा एक जण सोबत जावा, म्हणजे सांगायचं असं जोडीमध्ये जावा, अप्रिय घटना होणार नाही.
नाही हो, ते नाही, प्यायसाठी पाणी कोणी भरण्यासाठी. हा, तिथं कसंच आहे, तिथं काहीच नाही भाऊ.
इथं थोडी चाहूल लागली म्हणजे थोडं ट्रेस लागतंय, कदाचित असेलच, बरोबर.
हा. नाही,
तर
एका सापता वावर वाला
शंभर टक्का आहे तिथं
म्हणजे प्रथम प्रिकॉशन काय घ्यायचं ते तुम्ही समजून शिकून घ्या.
शेतकरी जर वावर गाव घ्या माणसे लईच नाही.
एकदम असं कुणी एकटं जाऊ नका, जोडीमध्ये जावा, मोबाईलचे गाणं लावून घ्या, काहीतरी घंटी वगैरे हातात घ्या दिवसा बी. आता तर आम्ही निंदणी चालू, दुसरं काही कामं नाही,
बोलत चालत राहा.
हो ना.
बरोबर. महिला मंडळ निंदणी चालू, त्यांच्याबरोबर एक दोन पुरुष काठी घेऊन थांबा, एक तरी थांबा काठी घेऊन, कोणी जवळ येणार नाही. म्हणजे रिस्क नका सांगायचं असं, एक तर कुठेही असं रिस्क नका घ्या, हेच महत्वाचं, हे प्रिकॉशन आहे.
फिरू नका.
सर्वात पहिले आपलं स्वतःचं प्रिकॉशन घ्या.
हा ना.
अजून काही कोणाला अडी अडचण काही, आम्ही स्टेप बाय स्टेप बरोबर तुमचं सर्व एक एक प्रोसेस करतो.
हा, येतात.
हा, आमच्या.